समाजवादीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय उमेदादा पाटील ज्यांना घड्याळ चिन्हावरती एक ही नगरसेवक उमेदवार उभा करता आला नाही ते आता कॉर्नर सभेच्या माध्यमातून ज्याने गेली तीस वर्ष या मोहळ शहरामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न केला त्या सिरसागर परिवारावर व्यक्तिगत टीका करण्याचं धाडस केलं मी त्यांना अभिनंदन त्यांचं अभिनंदन करतो दादा दा पाटील मी गेल्या महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये एक सहविचार सभा झाली होती त्या सभेमध्ये सांगितलं होत कि व्यक्तिगत टीका करू नका कोणाच्या भावना दुखवतील अशा टीका करू नका रवाची भाषा वापरू नका परंतु तुम्ही आज कॉर्नर सभेमध्ये जे बोलला तुम्हाला माहित नाही या शिरसागर परिवाराचं या तालुक्यासाठी असलेलं योगदान तुम्ही पुण्यामध्ये राहत होता पवार साहेबांच्या गोविंद बागेमध्ये बेड वर बसून फक्त दूध बटर खायचं काम तुम्ही केलंय दोन हजार अकरा बारा साली ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्यावेळी या संपूर्ण मोहळ शहराला सहा महिने सतरा टँकरनी एका टँकरच्या पाच खेपा अशा पंच्याऐंशी टँकर पाणी पुरवण्याचं काम आम्ही स्वतः केलेलं या ठिकाणी हे शहरवासियांना माहीत आहे दुसरं म्हणजे कोरोना काळामध्ये ज्या वेळेस या शहरावरती गंभीर संकट निर्माण झालं होतं सर्वसामान्य गोरगरीब लोकांना दोन खास पोटात घालण्याची सुद्धा पंचायत झाली होती अशा परिस्थितीमध्ये या शिरसागर परिवाराने दररोज एक हजार लोकांना सलग चार महिने जेवण या ठिकाणी देण्याचं कर्तव्य पार पाडलं मी मदत या ठिकाणी म्हणणार नाही या क्वारंटाईन सेंटरमध्ये मंगल कार्यालय असेल किंवा नागरात विद्यालयची मदत असेल या ठिकाणी असणाऱ्या पाचशे ते सातशे कोरोना रुग्णांना मी स्वतः त्या ठिकाणी प्राणाची बाजी लावून दोन अंडी चहा सॅनिटायझर देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी एक क्षीरसागर परिवाराचा सदस्य म्हणून केलेला आहे तुम्हाला वाटत असेल की आपण मोठ्या मोठ्याने वरडून आडून भाषणं केली वेडवाकडं बोल तर जनता तुमचं ऐकेल लक्षात ठेवा या मोळ शहरामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून आज ताक्यात चाळीस वर्षात किमान पाचशे अपघातग्रस्तांना रक्ताच्या थारळ्यात पडलेल्या लोकांना उचलून त्यांना जीव देण्याची उदान देण्याचा आणि त्यांचा जीव, जीव वाचवण्याचं काम सुद्धा या संजय क्षीरसागरांनी या ठिकाणी केलेलं आहे दोन हजार दहा अकरा मध्ये अकरा बारा मध्ये माझ्या पत्नी सारिका क्षीरसागर सरपंच असताना या शहरामध्ये जी जी कामं विकासाची कामं झाली ती कामं आज ही जशीच्या तशी आहेत तुम्ही अण्णाभाऊ नगर मध्ये जावा सारिका क्षीरसागर यांच्या कार्यकाळात झालेले सर्व रस्ते तसेच आहेत नगर मध्ये जावा रस्ते तसेच आहेत नागनाथ मंदिर परिसरामध्ये जावा तांबडी माती परिसरामध्ये मा जावा त्या चौमुखी मारुतीच्या वेशीच्या परिसरामध्ये मा जावा किंवा खरग खर तीर्थाकडे जावा जी कामं तेरा वर्षापूर्वी झालेली आहेत ती काम जशीच्या तशी आहेत आणि तुम्ही ज्यांची चमचेगिरी करत आहात ना प्रथम नगराध्यक्ष म्हणाले रमेश पारसकर त्यांनी केलेली विकास कामं जाऊन तपासा त्या ठिकाणी जावा तिथले फोटो काढा आणि मोहळ शहरातल्या जनतेला दाखवा आणि म्हणून तुम्हाला जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत असताना तुमच्या ज्या पक्षाच्या चिन्हावर एक उमेदवार उभा करता आला नाही परंतु तुम्हाला आता स्वतःचा चेहरा या तालुक्यात दाखवायला जागा नाही म्हणून तुम्ही ज्या बारसकरांची हुजरेगिरी आणि चमचेगिरी करताना त्यांनी केलेल्या विकास कामापैकी जावा आणि तुम्ही त्या ठिकाणी कॉर्नर सभा घ्या आणि त्यांना दाखवा ही कामं बारसकरांनी केलेली आहेत कामा बगा, माग या कामाचा दर्जा बघा आणि मग या क्षीरसागर परिवार टीका करा उमेश दादा तुम्ही अजूनही तुमची कापडं सांभाळा या क्षीरसागर परिवाराच्या आणि विशेषतः संजय अण्णाच्या जा वाटेला जाऊ नका या तालुक्यामध्ये या संजय अण्णाने टाकलेला शब्द या तालुक्यातला विरोधक सुद्धा म्हणणार नाही संजय अण्णा खोटं बोला लबाड बोला हिंमत असेल तर आमने सामने या ज्या बारसकारांनी या तालुक्यामध्ये के काम केले तिथंही चला आणि आम्ही क्षीरसागर परिवारांना कामं केलेली त्या ठिकाणीही चाला आणि म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात तुम्ही माझ्या खूप जवळचे आहात तुम्हाला एक चांगला मोलाचा सल्ला देतोय किमान या संजयाना ज्या वाटेला विकास कामाच्या बाबतीत प्रामाणिकपणाच्या बाबतीत आणि विश्वास संपादन करण्याच्या बाबतीत तुम्ही जाऊ नका आणि खोटे नाटे असले तुमचे आरोप या मोहळशरातील जनता ऐकून घेणार नाही आणि म्हणून तुम्ही थोडस शांत राहण्याचा तुम्हाला मी सल्ला देतोय अन्यथा तुम्ही माझ्या वाटेला जाल तर अजून तीन हो। दिवस आपल्याला प्रचारासाठी बाकी आहेत बघू या मैदानात तुम्ही मी ही मैदानात येतो बघेल जनता आणि निर्णय घेईल धन्यवाद